चीनने तैवानला चारी बाजूनी घेरलंय. पण गंमत काय माहितीये? या संपूर्ण लष्करी कारवाईला त्यांनी एक नाव दिलंय आणि ते नाव आहे जस्टिस मिशन, म्हणजे न्याय अभियान. आता हे ऐकायलाच किती विचित्र वाटतंय, नाही का?
आणि खरं तर हाच प्रश्न या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी आहे. आपण इथे फक्त एक बातमी नाही पाहणार, तर हे कोडं सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे विचार करा, एका लष्करी सरावाचा आणि न्याय या शब्दाचा संबंध तरी काय असू शकतो?
चला तर मग या तथाकथित न्याय अभियानामागे नक्की काय दडले ते समजून घेऊया.
हे नाव किती विचित्र आहे हे समजून घ्यायचं असेल ना, तर ही तुलना बघा. एका बाजूला आहे चीनचा लष्करी सराव, जिथे जहाजं आहेत, विमानं आहेत, रॉकेट्स आहेत आणि दुसऱ्या बाजूला याच नावाची एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, जी जगभरात मानवाधिकारांसाठी, गुलामगिरीविरुद्ध लढते. म्हणजे बघा, हा विरोधाभास किती मोठा आहे. नावं एकच, पण कामात जमीन आसमानाचा फरक.
ठीक आहे, नावामागची गंमत तर आपण पाहिली, पण आता प्रत्यक्ष मैदानात, समुद्रात काय घडलं ते पाहूया.
तर झालं असं की चीनची जी पीपल्स लिबरेशन आर्मी आहे, म्हणजे PLA, त्यांनी तैवानला चारी बाजूंनी घेरलं. पाच वेगवेगळ्या सागरी क्षेत्रांमध्ये 2 दिवस सलग लाईव्ह फायर ड्रिल, म्हणजे खऱ्याखुऱ्या गोळीबाराचा सराव केला गेला. आणि या सगळ्याचं कारण काय दिलं गेलं? तर म्हणे तैवानच्या स्वातंत्र्याची मागणी करणाऱ्यांना एक कडक इशारा द्यायचा होता.
पण थांबा, गोष्ट इथेच संपली नाही. सरावाच्या दुसऱ्या दिवशी तर परिस्थिती आणखीनच गंभीर झाली. चीनने एक दोन नव्हे, तर तब्बल 27 रॉकेट्स डागले.
आणि यातला सगळ्यात धक्कादायक भाग कोणता होता माहितीये? तर यातली 10 रॉकेट्स थेट तैवानच्या 24 नॉटिकल माईल क्षेत्रात जाऊन पडली, म्हणजे त्यांच्या सागरी सीमेच्या अगदी आत. इतिहासात पहिल्यांदाच चीनने तैवानच्या इतक्या जवळ लाईव्ह फायरिंग केलं होतं. म्हणजे हा फक्त इशारा नव्हता, ही तर थेट सीमारेषा ओलांडण्याची धमकी होती. बरं, चीनच्या या आक्रमक पवित्र्यावर जगाने काय प्रतिक्रिया दिली, पाहूया.
इथे दोन महासत्तांची टक्कर अगदी स्पष्ट दिसते. चीनची भूमिका काय, की आम्ही आमच्याच देशातल्या फुटीरतावाद्यांना इशारा देतोय, ही आमची अंतर्गत बाब आहे. तर दुसरीकडे अमेरिका म्हणतीये, असं करून तुम्ही विनाकारण तणाव वाढवत आहात आणि जागतिक शांतता धोक्यात आणत आहात. दोघांच्या भूमिकांमध्ये प्रचंड तफावत आहे.
आणि हा विरोध फक्त अमेरिकेपुरता मर्यादित नव्हता. European Union, Britain, France, Germany, Japan, Australia, अगदी फिलिपिन्सपर्यंत अनेक महत्त्वाच्या देशांनी चीनच्या या कृतीवर तीव्र चिंता व्यक्त केली. सगळ्यांचा सूर एकच होता की हा वाढता तणाव कुठेतरी थांबला पाहिजे. पण ही लढाई फक्त समुद्रातच लढली जात नव्हती. नाही, ती नकाशांवरही लढली जात होती. आणि इथेच ही संपूर्ण गोष्ट खूपच रंजक वळण घेते. झालं असं की चीनने ह्या सरावाचा एक नकाशा प्रसिद्ध केला आणि तो रेडिटसारख्या प्लॅटफॉर्मवर प्रचंड व्हायरल झाला.
पण लक्षात घ्या, हा साधा नकाशा नव्हता, हा एक मोठा राजकीय संदेश होता.
या नकाशात सगळ्यात आधी काय दिसतं, तर चीनने तैवानला एक स्वतंत्र देश म्हणून दाखवलेलंच नाहीये. उलट त्यावर तैवान प्रांत असं लेबल लावलीय. म्हणजे स्पष्टपणे सांगण्याचा प्रयत्न की तैवान हा आमचाच एक भाग आहे.
आणि इतकंच नाही हं, त्यांनी जपानच्या रयुक्यू बेटांना जपानच्या ताब्यात असं दाखवलंय. याचा अर्थ काय, तर जपानच्या सार्वभौमत्वावरच थेट प्रश्नचिन्ह उभं केलंय.
या सगळ्यावर रेडिटवर एका युजरने एक भन्नाट कमेंट केलीय, जी या नकाशामागचा दुटप्पीपणा अचूक दाखवते. तो म्हणतो, कृपया आमच्या सीमांचा आदर करा, पण आम्ही तुमच्या सीमांचा आदर करण्याचा कोणताही प्रयत्न करणार नाही. बघा, एका वाक्यात सगळा डाव उघड केलाय.
तर मग आपल्यासमोर आता काय काय आहे? जस्टिस मिशन असं एक गोंडस नाव, समुद्रात प्रचंड लष्करी सराव आणि नकाशावर केलेले राजकीय दावे, या सगळ्याचा एकमेकांशी संबंध काय? या सगळ्याला जोडणारा एक महत्वाचा धागा आहे आणि तो दडलाय चीनच्या कायदेशीर विचारसरणीमध्ये.
आणि इथेच आपल्याला या कोड्याचं उत्तर मिळायला सुरुवात होते. बघा, जगात कायद्याच्या दोन मुख्य संकल्पना आहेत. एक आहे रूल ऑफ लॉ, म्हणजे कायद्याचं राज्य, जिथे कायदा हा सर्वोच्च असतो, अगदी सरकारपेक्षाही मोठा. आणि दुसरी संकल्पना आहे रूल बाय लॉ, म्हणजे कायद्याद्वारे राज्य. इथे कायदा हे सरकारचे एक साधन असतं, एक शस्त्र असतं, ज्याचा वापर करून सरकार आपली राजकीय उद्दिष्ट साध्य करतं. याबद्दल अमेरिका चीन आर्थिक आणि सुरक्षा पुनरावलोकन आयोगाचा अहवाल अगदी स्पष्ट सांगतो. त्यांच्या मते चीनी कम्युनिस्ट पक्ष कायद्याचा वापर सत्ता चालवण्यासाठी करतो, सत्तेवर अंकुश ठेवण्यासाठी नाही. म्हणजे कायदा हा नियंत्रणासाठी नाही, तर सत्ता गाजवण्यासाठी आहे. तो अंकुश नाही, तर एक हत्यार आहे.
आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर चीन हीच विचारसरणी भाला आणि ढाल या रणनीतीतून वापरतो. आता भाला म्हणजे काय, तर आक्रमकपणे आपले कायदे देशाच्या सीमांच्या पलीकडे लागू करणे. आणि ढाल म्हणजे काय, तर बचावात्मक पवित्रा घेत इतर देशांच्या कायद्यांना आपल्या संस्थांपर्यंत पोहोचू न देणे. एक आक्रमक आणि एक बचावात्मक असा हा दुहेरी डावपेच आहे.
आता जर आपण हा रूल बाय लॉचा चष्मा लावून या जस्टिस मिशनकडे पाहिलं, तर चित्र एकदम स्पष्ट व्हायला लागतं.
हे जस्टिस मिशन 2025 मग फक्त एक लष्करी सराव राहत नाही, तो कायद्याद्वारे राज्य या संकल्पनेचा एक जागतिक प्रयोग बनतो.
आता हे सगळे तुकडे एकत्र जोडून पाहूया. पहिलं, जस्टिस मिशन हे नाव देऊन लष्करी कारवाईला कायदेशीरपणाचा मुलामा दिला. दुसरं, नकाशावर स्वतःच्या राजकीय सीमा नव्याने आखल्या. आणि तिसरं, या लष्करी सरावाद्वारे त्या सीमांची अंमलबजावणी करण्याची ताकद दाखवली.
थोडक्यात काय, तर चीन आपली देशांतर्गत कायद्याद्वारे राज्य प्रणाली आता आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रस्थापित करू पाहतोय.
तर मग चीन जेव्हा रूल बाय लॉ ही संकल्पना जागतिक स्तरावर आणतो, तेव्हा तो फक्त आपल्या सीमा नाही वाढवत, तर तो न्याय या शब्दाचीच व्याख्या बदलू पाहतोय. आणि मग एक मोठा प्रश्न उभा राहतो. जर प्रत्येक महासत्ता आपल्या सोयीनुसार न्याय म्हणजे काय हे ठरवू लागली, तर मग खरा न्याय कोण आणि कसा ठरवणार?